रक्तदानातून मानवतेची सेवा. अंबडमध्ये फुले-आंबेडकर जयंतीनिमित्त पन्नास जणांचं रक्तदान. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरुशिष्य यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त अंबड येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हा उपक्रम जयंती उत्सव समिती अंबड आणि सिव्हिल हॉस्पिटल रक्तपेढी जालना यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पार पडला. या शिबिरात एकूण पन्नास रक्तदात्यांनी सहभाग घेऊन रक्तदान करून महामानवांना अभिवादन केलं. या प्रेरणादायी उपक्रमातून रक्तदानासारख्या श्रेष्ठ कार्याची जाणीव जनमानसात रुजवण्याचा मोलाचा प्रयत्न झाला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण ते कोणाच्या तरी जीवनवाचक ठरू शकतं. अशा प्रकारचे सामाजिक भान जोपासणारे उपक्रम तरुणांमध्ये जनजागृती घडवून आणतात. या उपक्रमामध्ये अंबड शहरातील विविध क्षेत्रातील डॉक्टर, वकील, पत्रकार, समाजसेवक तसेच युवकांनी सक्रिय सहभाग नोंदवून कार्यक्रम यशस्वी केला. सिव्हिल हॉस्पिटल जालना येथील डॉक्टरांचे रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांचं विशेष सहकार्य लाभलं. Doctor Tanvi Kharade, doctor Anam Kazi, doctor P V Khaire, doctor M P Ambure, doctor Taqi Ahmad, doctor Shridhar Davekar, doctor Arun Dhotre यांचा सहभाग आणि सहकार्य विशेष उल्लेखनीय ठरलं. या प्रसंगी सर्व रक्तदात्यांचं आयोजन समितीच्या वतीनं तसेच समाज बांधवांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. मानवतेसाठी उभा केलेला हा उपक्रम खरोखरच स्तुत्य आणि अनुकरणीय आहे.
आणि कोणाचा तरी जीव वाचेल. आज आपण संयुक्त महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अंबड शहरात करत आहोत. त्या निमित्ताने आपण अंबड शहरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी माझ्या सर्व अंबडच्या वासियांना, अंबडवासियांना विनंती आहे की त्यांनी आंबेडकर पुतळ्यापाशी यावं आणि रक्तदान शिबिर कर रक्तदान करावं, ही सर्व अंबडवासियांना विनंती करतो. आणि इथे जे ब्लड डोनेट जे टीम आलेली आहे, शासकीय टीम, त्यांचं बी मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो. त्यांनी इथं येऊन आम्हाला सहकार्य केलं व सर्व आमची टीम इथे काम करत आहे. या ब्लड डोनेटसाठी त्यांनी सर्वांनी परिश्रम घेतला आहे, त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझे मित्र जळके भाऊ हे पत्रकार इथे आले, सर्वांना त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून समाजात दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचे बी मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय, जय महात्मा फुले.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने अ, भव्य असं रक्तदान शिबिराचं अंबड शहरामध्ये आयोजन अ, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्वच घटकातील अ, बांधवांना अशी विनंती करतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि कुणाच्या तरी एका जीवाचा, एका एका रुग्णाचा या ठिकाणी जीव वाचू शकतो. त्यासाठी आपण सर्व बांधवांनी, समाजातील प्रत्येक घटकातील तरुणांनी या ठिकाणी पुढा पुढाकार घ्यायचा आहे आणि रक्तदान या ठिकाणी आपण करावं अशी सर्व कमिटीच्या वतीने मी विनंती करतो आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी.